श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. सकाळचे साडेसहा पावणे सात झालेले आहेत आणि इकडचं वातावरण पूर्ण ढगाळ झालेलं आहे. आभाळ आल्यासारखं वातावरण झालं आहे आणि खूप छान दमट असं. तर आपल्या झाडाला अशा प्रकारचे गुलाब पण आलेले आहेत आणि जास्वंदाचं फूल पण आलेलं आहे. तुम्हाला दाखवते. अजून काही ते पूर्ण उमललेलं नाही आहे, थोड्याच वेळात उमलेल. या सगळ्यांनी चहा प्यायला. त्याचबरोबर चाललेली आहे माझी डब्याची तयारी. स्कूल आहे आणि काम पण आहे, त्याच्यामुळं मग इथं दोन्ही भाज्या माझ्या इथं तयार झालेल्या आहेत. मटकीची भाजी केलेली आहे, चपाती. मस्त असा आयुषचा सुक्या मटकीचा डबा आणि चपाती भरून घेतलेली आहे. आणि हे स्नॅक्ससाठी फरसाण भरलेलं आहे थोडंसं, त्याचा डबा पॅकिंग करून देते. डेली स्कूलमध्ये दोन टिफिन द्यावे लागतात, एक स्नॅक्स द्यावा लागतो आणि एक भाजी पोळीचा डबा द्यावा लागतो. तर त्याच पद्धतीने मी इथं रेडी करते. आणि तो सकाळ सकाळी नाश्ता वगैरे करत नाही, त्यामुळं फक्त चहा देते इथं त्याला. आणि ते त्याची इथं पूर्ण तयारी झालेली आहे. तो गेल्याच्या नंतर ना आंघोळ वगैरे सगळं उरकून देवपूजा करून घेतली. इथं पाहू शकता किती फ्रेश प्रसन्न वाटते मस्त असं. पांढऱ्या कलरचे गोकर्णाची फुलं पण आलेली होती खूप, जास्वंदाचं पण फुल आलेलं होतं. त्याच नंतरनं मग मी इथं लोणी करायला घेतलं आहे, कारण की दिवाळीच्या नंतरनं मी लोणीच केलेलं नाही, तूपच बनवलं नव्हतं. तर खूप दिवस झालेले आणि तूप पण संपत आलेलं, त्याच्यामुळं मग म्हटलं चला आज तूप करून घेऊयात, वेळही होता. तर इथं मी अगोदर लोणी काढून घेते. वातावरण खूप थंड आहे, त्याच्यामुळे सर्दी खोकला सगळ्यांनाच होतो आहे. कधी गरम कधी थंड असं वातावरण होतं आहे सारखंच. तर सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. तर इथं माझा लोण्याचा गोळा मस्त असं तयार झालेला आहे, दिसायला पण किती छान दिसते बघा. तर कढईत घालून तूप तयार करून घेऊयात आता. दहा ते पंधरा मिनटं लागतात, पण घरचंच तूप होतं आणि ताकही येतं, ताक पण झालेलं आहे आणि तूप व्हायला सुरुवात झालेली आहे. पिवळसर असं तूप इथं आपलं तयार झालेलं आहे आणि मी ते गाळणीने गाळून घेतलं होतं. त्यानंतर घराची क्लिनिंगही करून घ्यायची होती मला, तर अगोदर बेडरूम क्लीन केलं, त्यानंतर न हॉल.
आणि किचनही क्लीन करून घेतलं, कारण की आपल्याला शॉपवर पण जायचं होतं आणि क्लायंट पण होते आज. तर अशा प्रकारे किचनही क्लीन केलेलं आहे आणि हॉल पण क्लीन करून झालेला आहे. तर शॉपवर गेल्यावरती मला मेहंदी कालवायची आहे. तर आली मी इथे शॉपवरती. शॉपवर आल्यानंतर ना अगोदर म्हणलं मेहंदी भिजवून घ्यावी, कारण एक तास भिजल्याच्या नंतर मग क्लायंटला कॉल करायला बरं पडेल. तर मग मी अगोदर मेहंदी भिजवायला घेतली. जवळपास एक किलो अशी मेहंदी आहे ही. तर याच्यात मी काय काय मिक्स करते हे मी एका व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. कोणी पाहिलं नसेल तर माझ्या चॅनल यूट्यूब चॅनलवर आहे, पाहू शकता तिथे जाऊन. तर मेहंदीमध्ये मी आवळा पावडर, दही, मेहंदी एवढंच घातलेलं आहे. कॉफी वगैरे एक्स्ट्रा नेला असं काहीच नाही घातलेलं. मेहंदी खूप जास्त होती आणि क्लायंटचे केस इतके ग्रोथ नव्हते, तर मग मी म्हटलं लागेल तसं यूज करता येईल म्हणून मग इथं मी मेहंदी यू जेवढी लागेल तेवढी भिजत घातलेली आहे. त्याचबरोबर क्लायंटचं मला फेशियल होतं, आयब्रोज होते. तर इथं माझं कामही चालू होतं. कस्टमर किंवा कोणीही असू देत, ते कॅमेरा फेस करत नाही, त्याच्यामुळं मीच प्रत्येकजणाला हाईड करते आहे इथे. इथं माझं कस्टमर चालूच होतं. त्याचनंतर मग मेहंदीचं पण लावायचं कस्टमर होतं. तर इथून पुढे काय मला व्हिडिओ शूट करायला जमणार नव्हतं, कारण की मग कॅमेरा वगैरे धरायला कोणीच नव्हतं. त्याच्यामुळे हा व्हिडिओ आज इथंच एंड करते आहे. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. असेच माझे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच आणखी छान अशा व्हिडिओमध्ये.